सातपूर अंबड लिंक रोडवरील धोकादायक खड्ड्यांमुळे वाढणाऱ्या अपघातांच्या घटनांवर अखेर महापालिका प्रशासनाला जाग आली आहे. शिवसेना नेते निवृत्ती अण्णा इंगोले यांनी गंभीर समस्यांवर आवाज उठवत तीव्र इशारा दिल्यानंतर खड्डे बुजवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू झालंय. औद्योगिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असलेला हा मार्ग खड्ड्यांमुळे अक्षरशः जीवघेणा ठरत होता. पावसामुळे खड्डे पाण्याखाली जात होते. परिणामी वाहनधारक आणि कामगारांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. उशिरा का होईना मनपा प्रशासनाकडून खड्डे बुजवण्यावर कारवाई सुरू झाली असल्यानं नागरिक आणि वाहन चालकांतून समाधान व्यक्त होत असलं तरी ही डागडुजी तात्पुरती की कायमस्वरूपी याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. काही दिवसांमध्ये हे खड्डे पुन्हा उघडे पडणार नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित होतोय.
सातपूर महापालिकेच्या बांधकाम विभागाने जे लिंक रोडचे खड्डे बुजवण्याचं काम चालू केलेलं आहे, खरं तर मी मनपा प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही मागणी करत होतो तर रस्त्याची पूर्ण चाळण झालेली आहे, अनेक लोकांचे अपघात झालेले, काही लोक जखमी झाले, एक दोन मृत्यू या खड्ड्यांमुळे झालेले आहेत. जे काम आज महापालिकेने चालू केलं, खरं तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी जागेवर थांबून लक्ष देऊन कामाची क्वालिटी चेक करून काम पावसाळ्यात टिकेल असं काम करून घेण्याची जबाबदारी त्यांची आहे आणि त्यांनी ते करावं असे मी सर्व नागरिकांच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांना एक सांगू इच्छितो. कारण शिवसैनिक रस्त्यावर उतरतील हा इशारा दिल्यानंतर त्यांनी काम चालू केलेलं आहे. मी अधिकाऱ्यांना एक विनंती करतो का नागरिकांनी रस्त्यावर उतरायच्या आत तुम्हाला पण कुठं खड्डे पडले, कुठं नागरिकांच्या जीवाला धोका आहे हे ओळखून तुम्ही तुमच्या लेवलला कामं केले पाहिजे.
दरम्यान निवृत्ती अण्णा इंगोले यांच्या या भूमिकेमुळे प्रशासनाला कारवाई करावी लागली ही बाब निश्चितच उल्लेखनीय आहे. मात्र रस्त्यांची गुणवत्ता आणि दीर्घकालीन उपाययोजना या दिशेने महापालिकेनं ठोस पावले उचलणं गरजेचं असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.